उठा मधून.
हॅलो जावई बापू, अहो तुमचीच वाट बघत बसलो होतो मी.
कशासाठी?
कशासाठी म्हणजे अहो सकाळ सकाळ बिन हंड्रेडीचं गेलं ना तुम्ही. काय झालं, तुमची नवी हंड्रेड म्या घातली आणि तुम्ही तसंच गेलं काय म्हणलं?
एवढं बोंबलाची काय करायचं? शेजारी पाजारी माणसं असतात. आता मी तुम्ही माझी घातली मला काहीतरी घालून जावं लागेल ना, का बोंबलत जाऊ मी?
मग ती बोक पडलेली अंडरपॅन्ट घालून गेला बाई तुम्ही.
हळू बोला, मला ऐका येतं, मी जवळच आहे तुमच्या. आपल्यातले आपल्यात राहून द्या ना, काय सांगायची गरज आहे ओरडून?
काय सांगायचे म्हणजे शेजारी काय बिन हंड्रेडीचा हिंडा त्यात काय काय त्यांच्या घरी नाही काय?
तात्या, ही गाव नाही, शहरात येत आपण. हा,
बर चालतंय, बर ते जाऊ द्या. दिवस कस काय गेला तुमचा?
तिचं बरं आहे का?
तिचं बरं आहे, तिने मला तुमचं ते काय चपट कॉम्प्युटर कसलं लॅटपॉट त्याच्यावर पिक्चर लावून दिलं तर चांगला.
हा, तुम्हाला कोण चालू करायला लावलं होतं?
अहो मला कर्माना दिवसभर झालं सारखी कांतीची आठवण येत होती, मग तिने दिलं मला पिक्चर लावून त्याच्यावर.
मग
हा मग काय, अहो पिक्चर बघता बघता लय गरम झालं तुमचं ते डाबडं, काय उपयोगाचं नाही राहिले. मग मी काय केलं, मी फिटर मग होतो बरं का आधी, मला लय अक्कल आहे. म्या गाड्याचं इंजिन गरम झालं काय करीत आहेत, आईला ती त्यात का त्यात मी तुमच्या त्या लॅटपॉट मध्ये ना खायला ओतून दिलं बघा आतमध्ये.
हा, ह्यांना काय डोकं फिकं आहे का नाही रे? हा, तुझं बरं आहे का?
हा बरं वाटतंय.
ह्यांना नसते कुठं आणि कोणी करायला सांगितले? ती कॉम्प्युटर बिघडलं तर काय करायचं मी आता?
कॅम्प्युटर नाही लॅटपॉट काय असतंय चपट ती.
काय डोक्याचा भाग आहे का नाही कोण
अहो बटन बी जाम झाली ती, अशी आईल मध्ये बुडवल्यात,
हो तात्या, ते बंद पाडलं तुम्ही.
बंद पडले वे.
मग काय?
मग त्यात काय चिडायचं कारण आहे? हा जावाई बापू कॉम्प्युटर इंजिनियर म्हणजे कॉम्प्युटरचं फिटरच आहेत ना, करते ना ते नीट.
अहो तात्या, नको तिथं डोकं नका लावीत जाऊ आता तुम्ही.
काय नको तिथं, तुम्ही त्यांचीच बाजू घेते काय? नको नको झालं काय इथं तुम्हाला? हा अरे नुसतं विचारलं त्यांना आल्यानंतर अंडरपॅन्ट घातली होती का नाही, त्याच्याहून ख्याकसलं माय हो. हा
अहो पण इथं लोक राहत्या, तुम्ही काय बोला त्या?
अरे लोक काय बिन अनरेडीची आहेत का? तो बी लागली बापाला शिकवायला, चल होय आतमध्ये सांगा त्यात मला. अरे इचराव का नाही कोणाला? पुण्य करणार पापे, नाहीचा नवराच बापे म्हणत ते त्या आईला.
होतंय का?
होतंय? कस काय होईन? नसतं उद्या कोणी करायला सांगत ही? हा, त्याच्या बापांना ना का या तेल होती का
त्यांना नव्हतं माहिती,
त्यांना नव्हतं माहित, तुला कळत नाही का काय करते ती?
ते म्हणले करमत नाही म्हणून.
तू त्यांना फक्त लक्ष लावायला ठेवलं होतं तुझ्यावर, नसेल तर तिथून बाहेर निघून जायचं, बोर होतं एवढं तर. हा, काय नाश्ता उद्या
झालं की नाही चालू ते?
कस काय चालू आहे ना तेल वाटल्यावर? तुम्हाला एक मॅनर्स कळायला पाहिजे. माया वस्तूला कोणत्याच हात लावायचा नाही, इथून पुढे सांगतोय.
नाही वाला, पण ते गरम झालं होतं.
अहो गरम झाले तेल वात, आता बिघडलं तर किती ऐंशी हजार वायाला जाते.
ऐंशी हजाराच आहे ते एवढंच डबड. त्याच्या आईला
लोकांचे मोबाईल दीड दीड लाखाचे असते, ती मोठे ह्याच्यावर माझं सगळं आता यातलं जर खराब झालं ना काही मग तुम्हाला सांगतो मी.
लोकांनी काल झक माराय दीड हजाराच्या दीड लाखाच्या वस्तू घ्यावा.
त्या गोडीत सांगतो बरं, इथून पुढे माझ्या कसल्याच वस्तूला हात लावायचं नाही. अंडर पॅन्डल सुद्धा चालणार नाही.
राहतो बाबा बिना पेंडीचा बोगा हिंडतो मी बस. लोक म्हणतात बघा याचा सासरा.
उचली डबा, मा डोकं दुखायला लागलंय आता, तुझ्यापेक्षा मला टेन्शन आलंय. इधर बॅग, उठा तुम्हीच, निघा जा पळ.
जावाय बापू, पिक्चर असते वयात. एखादा इंग्लिश पिक्चर आहे का तुमच्याकडे?
इंग्लिश कुठलं कसली कळते?
अहो कानाला कळत नाही, डोळ्या बघाय बरं वाटत आहे.
डोक्याचा भाग पीक आहे का? उठा बरं इथून येडपट.
करावं म्हाताऱ्या माणसाची सेवा, काय लाका माणूस की नाही.
दुसरं लग्न करायचं निघालंय, उठ के एक टेन्शन देतोय मोकार. आता काय करायचं याला? ब्रश ब्रश कुठे गेला माझा? तात्या ब्रश कोणाचा आहे?
हा
ब्रश कोणाचा आहे? हा
अरे तुमच्याच तिथे घेतला होता मी.
माझा उष्ट ब्रश कस काय घातला तुम्ही?
अहो ब्रशला काय अडचण आहे, उष्ट असू नाही तर कसला असू, गरम पाण्यात बुडवला मी. हा
झाला का नवा?
हा मग
तुम्हाला रात्री काय सांगितलं होतं मी काल कॉम्प्युटरच्या वेळेस काय सांगितलं होतं?
काय?
माझ्या कसल्याच वस्तूला हातला मला विचारलं होतं का?
अहो ह्यो काय कॅम्प्युटर आहे का? वीस रुपयाचा बरस आहे.
आता मी काय करायचं?
हे काय गरम पाण्यात बुडून तुम्ही बी वापरा नंतर.
काय झालं?
मा ब्रश घातला मला शिकत आहे ते. सकाळ सकाळ हीच करायचं का मी?
अहो तात्या, मला विचारायचं होतं ना, दुसरा ब्रश दिला असता तुम्हाला.
अहो नसता तर मी पचा पचा थुकत आहे ते. आता
अहो पण मी काय म्हणतोय जावय बापू, हे बरस एक नंबर आहे बरं का तुमचा. अहो दात घासून झालं ना ह्याला मागून जाते पाठक खाजवाय बरं आहे बाई.
नाही केस काळे कराय वापरावा आणि तीच परत तोंडात घालावा.
आईला एक नंबर आयडिया दिली बरं का तुम्ही. हे बी करत जाईल मी. एक काम करा, तुम्हाला नवीनच बरंच घेऊन या. हा
अहो तात्या, इथं कुठं तुम्ही दात घासू राहिले? ते आतमध्ये घाशी त्यात बाथरूम मध्ये.
बरं सोडलं तर सोडलं, त्याला पाणी सोडायचं काम आहे का नाही? तिथं नळ चालू करता येत नाही का?
अहो एकदाच सगळं ठुकून घेतो मग पाणी सोडतो ना. तुम्ही काय राव मागे लागले माझे नोकर? हा
मला विचारल्याशिवाय घेऊ नका बरं का, मी तुम्हाला सांगतोय. आणि ते टायवल बी माझाच आहे.
हा मग तुम्हाला दुसरा बघा ना.
आता तिथं बघाल फिगाल यांनी पुसायचं आणि तीच मी नाईट्या फिटा झाली हो मला.
अहो बघाल पुसली तुम्ही तर डुंगाल पुसल्यागत वारडायला लागले राव, काय याला अर्थ आहे?
माझा टायवल वापरायची, माझा अंडरपॅन्ट वापरायचं, ब्रश माझाच.
अहो उद्या तुम्ही म्हणता सांडाच दुसरं भांडा, मग काय हागाय मात्रेवर जाऊ का मी आता? काय बोला आता?
काही काही बोलत आहे मला. आता ब्रश कुठून आणू मी? अहो खकरायला जागा आहे की
हा
तिकडे बाथरूम आहे की.
अहो उघड्यावर बरं आहे.
उघड्या माणसाला आवाज गेल्यावर लोक काय म्हणते, त्यांच्या घरी काय चाललंय?
अहो माणसं खाकरीत नाही काय मग दुसरी? हा असं काय बोलता तुम्ही? अहो यांनी
माय या माणसाच्या डोक्याला मला बघितलं तर आता बधिरून वाटायला लागले. तू पटाना मला आता काय करू समजत नाही.
येडा आहे का तो नवरा जरा? हा अगं खाकरल्यानी काय होतं माहितीये का? पित्त नाहीसं होतं आणि चित्त धाऱ्यावर राहतं, सांगतोय नवऱ्याला.
अहो तात्या, आपण बाथरूम मध्ये करायचं होतं ना तुम्ही.
हा काय बाथरूम मध्ये यो बी बोंग यांनी हिंडा वाड्याला हागाय जायचं मी बघितलंय लहानपणी. काय सांगत याचं कौतुक? आलाय पुण्यातून लागलाय मला सांगाय.
बरं जाऊ दे, आवरा, चहा ठेवते मी, या लवकर.
हा इला एकदम फर्स्ट क्लास आंघोळ झाली बघ.
अहो ते काय करते? अगं भांड्यानं पाणी चालले, अंगावर पाणी चालले, स्वयंपाकात पाणी उडून ते टॉयलचं.
अगं मग पाणी टाकूनच भांडीतो घाशीतो ना आपण. हा आता दाढ्या करताना ना परेशानी तोंडाव.
आता इथं काय दाडे करून राहिले काय?
हा मग कर घरी बापाची दाढी, तेवढंच पैसे वाचते मग. काय उगा तू थेर लावल्यात. काय झालं का स्वयंपाक?
हा झालंय, बसा.
काय वांग्याची भाजी केली काय?
हा हा.
ह्या आईला त्यामुळेच मटणागत वास सुटला होता एकदम. <laughs> वा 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 वांगी तुला सांगतो मी अशी एकदम खायची सवय आहे ना मला, चार वेळामुळे यात चालतं पण वांगी सोडली नाही मी. पण ना कालवण असंच झणझणीत आवडतं बघ मला. असं तिखट पाहिजे ना, नाकातलं पाणी आणि भाजीचा रस्सा एकत्रच झालं पाहिजे बघ. <laughs>
हो चला तुम्ही.
हे टायवल वाळायला टाका येत नव्हता का? टायवल टाकायचं ना तात्या वाळायला. इथं घरात काय ठेवलाय वास यायला?
अहो टाकलवाला बाई पोरगी, तुम्ही काय डोक्यात चालविता?
बरं घ्या जेवण करून, चला.
जावय बापू, अहो या की बसायला.
मला कळत आहे माझ्याच घरात मला जेवायला विचारायचं काय? मला भूक लागलो खाईन की मी.
अहो एक नंबर कारवान केले बघा पोरीने. ह्या आईला तुम्हाला सांगतो अशी झणझणीत भाकर काही सवय आहे ना मला, सकाळी उठल्या उठल्या लागत बुवा.
तुम्हाला सांगतो इकडे बघा, तुम्ही खायला खाय नका, पण ती टायवल आहे ना तुम तुम्हालाच राहू द्या आता.
हा
नीट तो आत्ता तू घेतलेला तिथं ठेवलेला.
कोणता? अहो देऊ का नको, दोन घास खाऊ द्या ना सुखानी, काय वाढायचं बरी मरी.
मी काय बोललो?
हा हा
टायवल तुम्हाला राहू द्या तो आता. फक्त दुसरं परत विचारता आणि मला मला विचारायचं.
हा
नीट खा.
म्हणजे
मला सेपरेट मी माझं दुसरीकडे बसतो.
अहो बसा नाही इथं, त्याला का इकडे चुरून देतो मी जावाई बापूंना दे.
ए चोरून देतो म्हणजे?
अहो भाकरीचा काला.
नाही, तुमचं तुम्ही बोट तोंडात घातलेले मी ते खायचं का?
बरं ते घ्या जेवण करून जाऊ दे.
नको, माझं दे, माझं दे.
अहो बसा की इथं. हो
पॅन्ट फिरतं का आता?
बरं जाऊ दे, घ्या तुम्ही खा.
नीरज ह्याकाच माय हो.
ये वांग देऊ तुम्हाला.
हा मी जातो जावई बापून बरोबर जेवायला. <laughs> मा हा चालतंय काय जरा.
बरं काय लागलं तर सांगा.
I I I I I जावई बापू, अ जावई बापू.
तिकडे बाहेर जेवायचं ना.
अहो म्हणलं तुम्हाला एकट्याला घास गिळायचा नाही.
नको.
आ काय
नीट खाता पेता येत नाही का?
आता काय झालं झालं काय?
हा तिकडे तुमचं तुमचं जेवा.
अहो मी काय म्हणतो बरे ना, चुरून देऊ का तुम्हाला?
तर आता काय राव तुम्ही खाऊन द्या राव सुखाने मला. दोन थोडंच खायचंय मला. तिकडे बाहेर बरं बसले होते तिकडं.
अरे का तुमच्या ताटात बसलोय काय मी?
हळू
बस का झालं का समाधान तुमचं? मग एकमेकांचं तोंडच बघाय नको.
नीट खाता येतं का?
कांदा पाहिजे का तुम्हाला?
नको मला. पलीकडे पुढं सारखं की काय ते एकायला माझीच पाठ भेटली काय?
आता तुम्हीच रिअल आहे माझ्या पाठीवर, मी काय रिअल आहे का?
आता काय पक्का ह्याच्यात जाऊ काय सोप्यात?
जावई बापू, हो जावई बापू, पाडन खाजवा जरा माग,
हा येड लागलाय पुढं सारखा.
पाडन खाजवा ना. याला माझ्या मीच खाजून घेतो मग.
बुक्काच घालीन मी आता. पुढं सारखा.
आईला म्हातारे काय हाल आलाय बुवा, लय अवघड आहे.
खातानी जरा येत आहे. पाणी
हे घ्या पाणी.
नको तुमचं उष्ट.
अहो काय की त्याला काय वाटतंय?
नको नको अण्णा. खातानी किती खावा कळत नाही का?
अहो कसं आहे,
खाता खाता पाहत कोणी
धरा हे घ्या.
रिकाम्या पोटात अन्न गेले एअर बाहेर पडणार ना. तुम्ही शिकलाय का नाही थोडंफार काय?
घेऊन जा बरं बाहेर.
काय आणू का भाकर वगैरे? भाकर भाजी.
भागलं माझं.
जावाई बापू, तुमच्या घरात काय घुसबीस मेली का वास आणि ते?
पॅन्ट फाटत असते ना सगळ्या.
का हो?
आता काय नवीन सांगायचंय काय?
तात्या, तुम्हाला काय देऊ का भाजी?
नाही म्हणा, झालं माझं.
बरं.
पुढं सारखे की राव. तक्ती तक्ती कसं खाते? काय आवाज येत करायचे का आवाज काढायची?
आता तोंड बंद करून खाऊ का जावय बापू? तुम
खाऊ खाऊ तरी वाटतंय का अशाने?
अहो तुम्हाला नसेल खाऊ वाटत तर नका खाऊ ना, मी मी खातो त्या इकडे.
कधी नीट खाऊन द्यायचं नाही.
झालं काय? आईला किती प्रेम करा जावयावर, मारक्या बशिवानी हाणणारच. पुण्य करणा पाप आहे, आईचा नवराच बाप आहे बुवा. काय खरं नाही जावयांचं, पोट भर जीवन बी देईना मला.
हा ती तात्या माया का माग लागले? नीट खाता येत नाही का?
अहो, त्यांना तशीच खायची सवय आहे.
अरे का असं कोण खातं का? हा काय सांगायचंय नवीन? पाठ खाजायला तिथंच पायाव
आता पाय आहे का इथं?
गुळणी पायाव.
मग पाय मागे घ्यावा ना माणसानी.
मग गुळणी करताना विचारावं ना पाय.
आता गाड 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 वाजवीत आलो ना एवढं मी, तुम्ही बघाय नको का? काय येतो नवरा माय मुळा उठलाय का ग? हा
कोण कोण कोणामुळे ओढलाय?
तुम्ही कोण काही उगा थेरे लावलेत नाही बोखांडी.
बाजूल तिकडे हात कर, तोंड करून हात धुता येत नाही का?
आता एका मुताय थांबलं का इकडं तोंड कर आणि तिकडं तोंड कर, हात तर धुतोय ना मी. काही नवीन काढी बरं का तुम्ही.
धर, बोलायचंच काय बोया माणसाबरोबर. पाणी सोड सोड, चल तिकडे. आता यायचं की इकडे बी
आता माझ्या तांबे ठेवू का नको मी? एक तास असली बोडकी भांडी वापरीत नाही मी.
नाही.
माझ्या पोरी बरोबर पळून जाऊन लग्न केलं, मंडपात केलं असतं तर अख्खा संसार दिला असता.
मग त्याचा राग माझ्या घेऊ.
राग काढलाय का आता मी?
तात्या जाऊ द्या, थोडं निमतं घ्या.
सांगा येतोय नवऱ्याला
काय केलं?
काय केलं काय आता?
माझ्या पायावर थुकून मलाच हे करून गुळण्या माया अंगावर आता काय पिचकार माया अंगात आता काय काय बायको फेकू मी तुमची?
आता काय तोंडा पिचकारी मारली का मी?
मग पायावर तर हाण हाणली.
पाय आणली म्हणू काय? उद्या पोर झालं तर मांडीव हागन तुमच्या, मग काय पोराला हाणता का तुम्ही? हा काही काढीत आहे उग सासऱ्यावर जाळ काढीत आहेत.
तात्या जाऊ द्या,
अरे म्हातारा माणूस आहे मी, मग तुका आला तर यांनी हात पुढे केला पाहिजे, मी हातात चुकलं पाहिजे.
वा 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 पवित्र माणूस आहे. वा तिकडे हात धुवायचं असलं तिकडे धुवा ना पाणी पिणी तिकडे, का इथंच यायचं?
काय बोलत आला का? आता बाबा मापलं त्या.
माझी माझी नक्कल करणं गरजेचंच आहे का?
अहो तुमची कोण नक्कल?
माझं मी तुटून मा उठून बाजूला गेलतो का नाही हात जेवायला?
अहो एकट्याने जीव नाही माणसं, दोन घास जास्त जातात माणसं जेवले हो.
माझा हा
काय बोलावलं का तुझ्या नवऱ्याला? हे पंक्तीत जेवायच्याच लायकीच नाही तुझ्या नवरा.
जाऊ दे तात्या, जाऊ जाऊ जा.
तर कुठे गेले? आलो त्यांना समजून सांगून येतो. तू भांडी घासून ठेव सगळी.
Good afternoon sir.
Good afternoon, बोलिए ना.
सर ये प्रॉब्लम हो गया, दिख, देखिए आप एक बार.
हाँ.
सर, इसमें कहाँ जाना है? येस.
वो फोल्डर फोल्डर ओपन कीजिए ना.
हाँ, ठीक है सर. येस, आ गया.
हाँ, ठीक है.
सर.
हाँ, बोलिए ना.
एक मिनट हाँ. मैं आपको पीडीएफ मेल कर देता हूँ, ठीक है?
ठीक है.
टीव्ही लावलाय काय? कोणी?
मेरे बॉस है.
राम राम. बरं चाललंय का? तरी म्हणले टीव्ही वाचली वांगाळवाणी तोंडाची माणसं कस काय घेतली? <laughs>
अहो, ते बाहेर बोलतायत. आम्ही सर आहेत माझे ते. तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तुम्ही जा बरं बाहेर. कपडे फिपडे काहीच घातलं नाही.
आ, त्याला काय तवा बनियनवर चालत आहे होय? गरम होत असलं की त्याला काय अडचण आहे?
अहो, त्यांना हिंदीत बोलावं लागन.
अब गरम होय तो उसमें क्या अड़चन है? बनियन पे क्या बचपन में ये तो बोंगड़ा छिनने का वावर में.
सर, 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 मैं थोड़ी देर में कॉल करता हूँ. हाँ.
ये क्या बोल रही है?
ये एक अहो, ऐका ना, माझं काम चाललं, म्यूट केलाय मी आता, त्यांना ऐकू नाही जाणार ती.
अरे, ये क्या है? ये मेरा जावई है.
ऐका, तुम्ही तुम्ही ना इथून बाहेर जा.
हा.
मला बोलू दे त्यांच्याशी.
का आम्ही बोललो काय मुळे दुखत काय त्याचं? हा?
काय बोलताय तात्या तुम्ही?
काय बोलताय म्हणजे?
तात्या, माझ्या मीटिंग चालू आहे बरं का. मला काय ऑफिसचा टाइम आहे. तुम्ही माझ्या ऑफिसच्या टायमात ह्या रूमच्या सुद्धा आत यायचं नाही.
आणि असली काय मीटिंग? तिकडे कंपनीत मीटिंग ठेवायची का इकडे माणसाने हिंडाव का नाही?
अहो, आजकाल वर घरूनच काम चालतात बऱ्यापैकी, वर्क फ्रॉम होम चालतेत.
अहो, कुठं काय वर्क करीता तुम्ही? हा, आम्ही काय ब- हिंडाव का नाही करत मग?
तात्या, माझ्या डोकं करा.
मैं फोन रखता हूँ.
ठीक आहे, ठीक आहे sir. Sorry sir, sorry sir, sorry.
आणि किधर से बोल रहे तुम? हा?
तुम बाद में तुम बाद में कॉल कीजिए मुझे.
हा, तिकडं काम उधर भी कंपनी में करताय, इधर भी करताय. कभी आराम बिराम करते की नाही? बायका पोर है की नाही इसको?
तात्या.
हा?
तुमची तुमच्या रागवायता की त्यांनी कट केला. इथं असं मध्ये डिस्टर्ब नाही करत. विचाराची विचारपूस करायची सवय आहे की नाही? तू ह्या ह्या रूम मध्ये यायचंच नाही. सकाळी नऊला जे बाहेर पडलं तिकडे बाहेर बसायचं.
आम्ही काय कुत्रा आहे काय करायचं बाहेर बसाय मग?
इथं माझा ऑफिसचा टाइम आहे.
अरे,
तात्या, त्यांचं कामाचं चालू आहे ना, तुम्ही कशाला मध्ये मध्ये करता बरं?
आता नीट बोललो मी आता ते उर फाट बोलित आहे. मग कोणते साहेब होता एवढा काय तो काय बॅलिस्टर आहे काय मग? हा.
तात्या, जा बरं तुम्ही.
अरे जा बरं म्हणजे काय? तू सांग बरं का जावई बापूला.
बरं, जाऊ द्या.
काय जाऊ दे? हा, कुठं शिंग बोलत बसले इकडं. मला पिक्चर लावून दे बरं ह्यावर मग.
पिक्चर काय हे बघितलं का? काय काय माझं काम असतं त्याच्यावर.
काय?
नऊ ते पाच तिथं मला राहावं लागतं हजर.
अहो, मग मला म्या काय करायचं इथं बसून? मला फोन लावून दे, नाही तर गप्पा मारितो म्या.
कोणाला फोन लावता?
मग पिक्चर लावून दे मला बरं. ए, सांगा पिक्चर लावून द्यायला.
तसलं काय नाही, ते घेऊन जा. ए, तू घेऊन जा.
बरं चला, मीच दुसरा मोबाईल देते पिक्चर पाहून, ते लावून देते.
चालतंय मग.
चला बरं, तुमचा मोबाईल देता का एक मिनिट?
हा, जा घेऊन. ओके ते.
पिक्चर पाहिजे तुम्हाला?
हा
धरा.
इथे बस, बसून लावून दे.
बाई आता हा बरं आहे का?
हा
बरं बघा तुम्ही, मी बसते घरात.
हा चांगलं आहे बरा. की आईचा हिरो येते आईला. अरे काही तिच्याकडे बघ तू. हा तू लायकी आहे का? त्यापेक्षा भारी मी दिसतो. हा येते काय नाही रे शायनिंग आली ते आईला. या आईला हिरोगत मी बी डोक्यात मडकं घालू काय? या अर्धाच घालीतोय का हिरो? हा चालेल. भुंग भुंग. कोणी? हॅलो,
अरे नितिन जी किधर है तू?
कोण बोलतोय?
हेलो
ए काय जख मारे फोन करीतो रे इकडे? हा टीव्ही बघतो ना मी.
किधर है
हा अरे तेरा क्या को थोड़ा पूरा है क्या नितिन जी के पास?
नितिन जी, किधर गए?
हाँ
कौन बोल रहा है, आप कौन है?
अरे तेरा बाप बोल रहे हैं मेन. कौन के कौन काय को इधर फोन करते जख मारने को? क्या फोन? ए इला सारखं फोन करीत इकडे कळा नाही ना वळा नाही त्याला. असली गाडी घ्यायची आपण आणि भांग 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 पळवायची. अरे जावाई बापू घरी बसून काम करतोय. अरे खुरपायचा म्हणाव, गॅस रोज पाडशीन.